हाय. तर वाजलेत दुपारचे 12 आणि मी स्वेटर घालून बसले. थोडीशी तब्येत ठीक नाही आहे म्हणून चेहरा असा दिसतोय, तर तुम्ही इग्नोर करा. आणि दुपारच्या 12 वाजता एवढी थंडी वाजते ना की थांबा तुम्हाला दाखवते. मी अक्षरशः पायात सॉक्स आणि स्वेटर घालून बसली आहे. तर मी व्हिडिओ ह्यासाठी बनवला आहे की आमच्याकडे आहे ना आंब्याची झाडं लावली आहेत, जी एक 5 ते 6 वर्ष झाली आहेत आणि त्यांना ना मोहर आला आहे आत्ता. तर मला तुम्हाला ते दाखवायचं आहे की आता एवढी थंडी पडली आहे ना की बऱ्याचशा झाडांना आता मोहर यायला सुरुवात झाली आहे. तर तुमच्याकडे पण आला आहे का? मी दाखवते तुम्हाला, चला.
लिंबीन झाकून गेली भर.
काय ते कुठे आहे?
ठीक आहे.
हे लिंबाचं झाड आहे.
एवढा काढलं होल पॅक होती.
सगळं गुंतलंय त्यात.
आता सगळं साफ केलं तिकडं. ह्याला ह्याला आला याला.
दाखवा मला कुठे मोहर आलाय.
बरं वाटलं बघून. पण ते बघ, हे सावतीत असून पण त्याला आला.
खुश खबरी.
त्याला काठी लावली खालीवर आणि इथं आला इथं. कदाचित आणखीन येईल.
अच्छा, असा मोहर येतो. आणखी कुठे आहे? हे एकाच झाडाला आलाय.
एकच तो फणस तो बाबा इथं मोडला होता, पण तो झाला सरळ. नाही नाही इले कमाल आहे त्या लोकांची पण. उगाच दिवस खराब केला मी.
तर बघितलं तुम्ही, असा मोहर आलाय या झाडाला.
हा का?
ह्या एकाच आंब्याच्या झाडाला मोहर आलाय.
प्लीज
बाकी अजून इथे माड आहेत आणि हा फणस आहे. हे मिरचीचं झाड आहे.
तरी म्हटलं होईल
थांबा, इथे मिरच्या सुद्धा आल्या आहेत. या बघा.
ते का असले तर काढ.
वर झालो नाही का हे झाडात ना वाढतलो त्याका खत पाणी घालू का. आता बघ कसा वाढला आता, वाकडा पडला रानात तर.
हे काय आहे?
वांग्या.
असं मध्ये मग ते हे याचं पातळ येणार मध्ये.
त्याला काय ते.
मग ते वाढणार कसं हे?
आता ना ते तोडू घरी लय वाढली ती. हे बघ किती वाढली, काय धरली यंदा ही बघ, ही सगळी वांगीच आहे.
हा बघा इथे वांगा आलाय. हा बघा हे कलम.
मिरची जर अशी 5-50 झाडं असली ना तर रोजच्याला मिरची मिळते. चार पाच चार पाच काढायचे.
गावात हा एक फायदा आहे राहून, सगळं बाजारातलं अर्ध सामान.
पाणी हवा, जमीन हवी.
हा जमीन स्वतःची हवी.
हे का ना येऊ का भरपूर सगळीकडून. तर ते टॉनिकचं औषध आहे ना, एका पण मारतोय ना. पहिलं हे दिसलं म्हणजे पालवी इलेल्याक पण येतं, असं काय नाही.
या येईल त्याला, दिसत नाही एवढं.
बघूया.
त्याला कसं ना बऱ्यापैकी ऊन आणि सावली सगळं बरोबर भेटतंय.
आता हे हेळा तुटला ना की सगळ्याला ऊन मिळणार. 11 वाजेपर्यंत सावळी असते इकडे.
हा हेळा ना, हा उंच आहे तो.
काजू आहेत बऱ्यापैकी मोहरले आहेत तिन्ही.
काजू पण आले, हे झालेत
ते का
काजू. बघूया कुठे आलेत. मोहर आलाय, मोहर.
असं ह्याची वाट बघूया ते एक मोहर दिसत म्हणून वाडीवरचा आंबो.
नाही आलाय ना पण त्याला.
अजून तरी नाही, अजून चान्सेस आहेत.
तसाच येतो ना मोहर सेम.
कारण तो बोलला होता यंदा येणार म्हणून.
काजूला कुठं आहे?
काजूला आहे का?
हो असं येतो.
तिघींना आलाय, तीनच मोठे आले. ती एक कोपऱ्यात आहे, तिला पण आलाय. पण ते दोनदा मोडली ती, ही मोडली दोनदा, त्याच्यामुळे ती बघ घाबरली कशी. हा नाही.
असा मोहर येतो काजूला बघा.
नाही. काय ताच कळत नाही. 12 वाजता सकाळी सांगलं आणि 9:30, मग सांगलं 11, 12.
बघितला आज बाबा पण आमचे खुश आहेत, कारण 5 वर्षाच्या मेहनतीला आज फळ येताना बघितलंय. खूप मस्त वाटतंय. इथे हे बघा, हे जे झाड आहे हे पेरूचं झाड आहे, जे स्वतःहून रुजून आलंय, त्याला कोणी लावलं नाहीये, ते स्वतःचं स्वतः आलंय. मी दरवेळी जो व्हिडिओ बनवलेला, म्हणजे मी लास्ट टाईम जो व्हिडिओ बनवला होता जिथे मी तुम्हाला सगळी झाडं फळं वगैरे दाखवलेली, ती आमच्या घराच्या मागची बाजू आहे. हे बघा, हे माझं घर आहे आणि त्याच्या मागच्या बाजूला मी ते सगळं दाखवलं होतं. ही माझ्या घराची पुढची बाजू आहे जिथे ही सगळी झाडं लावलेली आहेत.
तर कसा वाटला आंब्याचा मोहोर, काजूचा मोहोर? तुमच्याकडे पण आला आहे का नक्की सांगा. आणि थंडी आहे, थोडीशी काळजी घ्या, बाहेर पडू नकात. सर्दी, खोकला, घसा दुखणं सध्या व्हायरल चालू आहे, सो कुठे जाऊ नकात. चला मग, बाय.